माझ्या वतीने आणि व्यासपीठाचे फिता, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने आणि समोर बसलेले आपण सगळे लोकशाहीतल्या राजांच्या वतीने आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि त्याचबरोबर आमचे काका कैलासी अवसे महाराज यांना देखील या ठिकाणी मनापासून मानाचा माना मुद्रा आणि विनम्र अभिवादन करतो आज या महायुतीच्या निर्धार मेळाव्याकरता वेळात वेळ काढ काढून आणलेले आपण अपन सर्वजण आपण आपला बहुमोल वेळ खर्च करून या ठिकाणी आला मी मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपले आभारी मानतो उद्या पाडवा आहे त्याच्या शुभेच्छा इन ॲडव्हान्स आपल्या सर्वांना मनापासून देतो सगळ्यांचं जेव्हा मनोगत प्रत्येकजण खास करून आमचे मित्र अशोक मोने हे जे मत व्यक्त केलं तेच सुनील काटकरनी केलं वसंतराव भावनी काय त्याच्या तेच मत त्यांनीही व्यक्त केलं दान असा कारण स्वाभाविक आहे की स्वाभाविक हे वाटणं की ज्यावेळेस तुमच्या निवडणुका येतात तेव्हा तुम्ही एकत्र येता आमच्या वेळेस का नाही आवर्जून या ठिकाणी एवढंच सांगेन हे मला अंतकरणाबद्दल मी सांगतोय आपल्याला तुमचे मतं मिळवण्याकरता मी बोलत नाही आहे ते बोलत असताना संपूर्ण भान ठेवून बोलतोय जे अशोक मोनेंनी मत व्यक्त केलं ते करत के असताना जी अडचण शिवेंद्र राजेंना होती जी मला होती ती नेमकी अडचण होती की त्यांच्याबरोबर असणारे लोक जे होते त्यांना सांगायचे की आपण असं करूया त्या लोकांनी मला सांगायचे आणि त्यामुळं असं आमच्या दोघांमध्ये मतभेद नसल्याचं एक कारण नाही पण कार्यकर्ते जपत असताना दोघांना काय जसं प्रत्येकाला त्या ठिकाणी मैसिल्ले सुद्धा असतील मनोज दादा असतील प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपले कार्यकर्ते जपले पाहिजे त्यांच्या त्यांचं पाठराखण केलं पाहिजे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना पहिली हात जोडून विनंती करणार आहे की हे संपूर्ण मनोमेलन हे कायमस्वरूपी आपल्याला ठेवायचं आहे त्यात सगळ्यात जास्त मोठा सिंहाचा वाटा हा तुमच्या लोकांचा असणार आहे कारण वैयक्तिक घेवे जावे हे आता थोडेसे बाजूला ठेवे आपण सगळे आणि कुठंतरी मगाशी मी वाचनाच्या सुरुवातीला सांगितलं की आपण एक निर्धार करणं गरजेचं आहे हा निर्धार मिळावा का म्हणतो आहे की नेमकं आपल्याला निर्धार काय करायचा आहे कशासाठी करायचं आणि कोणासाठी करायचं आहे आणि केलं तर काय होणार नाही केलं तर काय होणार निर्धार एवढ्यासाठीच करायचं आहे की उदयनार्जनला निवडून आणा आपण संकुचित विचार झाला किंवा आमदारकीला शिवेंद्रना निवडून आणा किंवा मनोजदाला निवडून आणा दादांना निवडून आणा हे फार संकोचित विचार झाला निर्दान आपल्याला ह्याकरता करायचं आहे की आपल्याला ह्या जिल्ह्याला गत वैभव वो प्राप्त करून देण्याकरता आपल्याला एकत्र निर्धान पर्याय नाही आणि एकत्र आल्यानंतर विकास हा अटकळ असतो वाटत त्या परिस्थितीमध्ये एक एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलो आहे ते फक्त खासदार की आमदार की फक्त नाही आहे काळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असते त्या सगळ्यांना ते लागू होणारी आवडून या ठिकाणी मला नमूद करायचं कोणाची काय म्हणतो चला मी तुमचा म्हणजे खरं काय चुकीचं बघ आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो जसं मी घेतो तसे तुझं सगळे ज्ञान की आपण एकत्र राहणं जाणं गरजेचं आहे आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीमज आपण आणूया मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील खास करून मगाशी महेश दादांशी मी बोलत असताना त्यांनी सांग त्यांनी सांगितलं सं, की मोठ्या प्रमाणावरती जे गावं जो भाग पाण्यापासून वंचित राहणार आहे त्यांच्याकरता पाण्याच्या योजनांसाठी आवर्जून केंद्रातनं कुठेही कुठलाही भाग पाण्यापासून वंचित राहणार नाही एवढं आश्वासन सुद्धा मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो शिवेंद्रराजेंनी <सभीणरा> त्यांच्या भाषणातनं आणि त्याच्या अगोदर समुराज देसाईनी सुद्धा त्यांच्या भाषणातनं महेश शिंदेनी त्यांच्या भाषणातनं उल्लेख केला आणि खरं आहे मला एक तुम्ही सांगा की अनेक वर्ष अनेक वर्ष म्हणजे एक दोन तीन नाही तर जवळपास चार तक चाळीस वर्षापेक्षा जास्त या संपूर्ण महाराष्ट्रात पर्याय नसल्यामुळं लोकांना लोक लोकर काँग्रेसला निवडून दिलं पण मात्र कृष्णा गोरे प्रकल्प ही जी महत्वाकांक्षी योजना आहे ही खरं तर त्या काळात लागू झाली असती करण्यात यायला पाहिजे होती का केली नाही मला माहीत नाही इच्छाशक्तीचा अभाव असावा असं म्हणावं लागेल पण ज्यावेळेस गोपीनाथजी मुंडे आदरणीय गोपीनाथजी मुंडे ज्यावेळेस या राज्याचे उपमुख्यमंत्री होते ते त्यावेळेस त्यांना मी भेटलो आणि त्यांच्यासमोर ही संकल्पना मांडली सुद्धा अनेक एक वेगळा काही लोकांचे वेगवेगळे मत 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 असतं त्यांनी सांगितलं की आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात आपले फारसे कोणीच लोकप्रतिनिधी नसताना एवढा पैसा आपण तिथं का खर्च कर करावं त्यांना सांगितलं की जोपर्यंत आपण तिथं काम करत नाही लोकांच्या समस्या आपण सोडत नाही तोपर्यंत लोकं लोकांचा विश्वास आपण संपादन कसं करणार तरी कसं त्यामुळं ती योजना लागू झाली आज त्याचंच म्हणजे उरमुडी धरण असेल वेगवेगळे धरणं असतील तारळी असेल तिकडं धूम बलकवडी हे ते अनेक जेवढे धरणं झाले ते त्याच्यामुळं जो, जो दुष्काळी बारीचा भाग होता त्या दुष्काळी भागालासुद्धा तिथं आज तिथं म्हणजे माड रान होतं आज तिथं गेल्यानंतर सर्व हिरोगार आपल्याला पाहायला मिळतो यापुढं सगळ्यात जास्त जर कुठलं सोन्या नाण्यावरनं भांडणं होणार नाही पण पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यावरनं मोठ्या प्रमाणात ही वाद निर्माण होणार कारण की आपण जर पाहिलं आज एवढं तापमान कधीच सातारत नसायचं किंवा आज जे ग्लोबल वॉर्मिंग आपण ज्याला म्हणतो संपूर्ण या संपूर्ण पर्यावरणाचा समतोल आता जो बिघडला आहे त्यामुळे जास्तीत जास्त पाण्यावरती आपलं जोर देणं गरजेचं आहे त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं वाटतं की आपण सर्वांनी जेव्हा मी सर्वांनी म्हणतो काय लोकांना मग अशी त्यांनी जे सांगितलं शपथ घ्या काही चुकलं नाही योग्यच त्यांनी केलेलं तुम्ही सुद्धा शपथ घेतली हे तुम्ही पण लक्षात घ्या मी तर विसरणार नाही भविष्यकाळात हातात हात मिळून केवळ आम्ही व्यासपीठातले सर्वजण नाही आपण सगळ्यांनी एकामेकांच्या हातात हात पकडून एक बळकट असं एक संघटन निर्माण करू आणि जर तसं पाहायला गेलं तर आज महेश शिंदे त्यानंतर शिवेंद्र राजे पंकज आबा असतील मनोज गोरपडे आणि आज पश्चिम आपलं दक्षिण कराडचा जरी विषय असला तरी आपण सगळ्यांनी तिथं लक्ष दिलं तर तो त्या भागातला सुद्धा अतुल भोसले असतील आणि पाटणमध्ये संपूर्ण आपण जर चित्र पाहिलं तर शंभूराज त्या ठिकाणी आहे त्यामुळं संपूर्ण भविष्य काळात एक स्वप्न असं पण स्वप्न म्हणण्यापेक्षा एक आपण असं मनात एक विचार घेऊन चाललं पाहिजे की कुठल्या प्रकारच्या निवडणुका होताच सामान्य बसून त्या संपूर्ण ठरवून म्हणण्यापेक्षा ज्याची संपूर्ण जिथं योगदान जास्त आहे जो तिथं लोकांची ज्याच्यातनं सेवा जास्त होती असे जर आपण उमेदवार दिले तर निश्चितपणे ही एकी नक्कीच बळकट होईल कारण की सुरुवात तिथूनच होती प्रत्येकजण इच्छुक असतात आणि पद असतात थोडे आणि हे करत असताना की आपल्या सगळ्यांची अग्निपरीक्षा असणार आहे आज ह्या संपूर्ण अशा भव्य दिव्य अशा ह्या महामेळाव्यासाठी आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि मोदीजींच्या बाबतीत मगाशी उल्लेख केला आहे मला आवर्जून माझ्या आयुष्यातले जे काय म्हणजे अनुभव आहे ते मला ह्या ठिकाणी मला सांगायचे वाटतात अनेक पंतप्रधानांना फार जवळणं बघितलं इंदिरा गांधी असतील अटलजी असतील त्यानंतर चंद्रशेखर असतील त्यानंतर नरसिंह नरसिंहराव असे अनेक संपूर्ण जर यादी फार फार जवळनं म्हणजे चर्चा होतीच्या बाजूला बसून चर्चा ज्या लोकांची बी पी सिंग असतील पण मात्र ज्या वेळेस आपण विचार करतो की त्या काळामध्ये हे जेव्हा सर्वजण पंतप्रधान होते त्यावेळेस फक्त घोषणा झाल्या झाल्या नारे असे असायचे घोषणा असे असे अशा असे अशा असा असल्या की गरिबी हटावं घोषणा घेऊन गरिबी हटत नसते त्यासाठी अंतकरणातनं संपूर्ण इच्छा असणं गरजेचं आज मोदीजींच्या माध्यमातून मला एक तुम्ही सांगा की आज शेतकरी महिला वर्ग दुर्लक्षित वर्ग त्यानंतर तुमचं तरुण वर्ग वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मग टेक्नॉलॉजी असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल स्पोर्ट्स असेल वेगवेगळ्या ह्याच्यात मग सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल एक प्रकारची एक आगळी विरगी ओळख या संपूर्ण जगात आज निर्माण झालेली आहे पूर्वी आपण जेव्हा जर विचार केला तर आपल्याला नेहमीच वाटायचं असुरक्षितपणा जाण्याचा की चीनकडनं आपल्याला धोका आहे का इकडनं आहे पण आज तसं झालेलं जे ती उनीर जी भरून काढली ती आणि ती काय होती तर प्रत्येकाच्या मनामध्ये जो आत्मविश्वास होता तो निर्माण करण्याचं काम मोदीजींनी केलं त्यावर त्यावरजून या ठिकाणी मला नमूद करावं वाटतं ही फिराणी गेल्यानंतर याच राज्यात नाही तर वेगवेगळ्या राज्यात आपण पाहिलं तर संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणाची कामाचं कामं चालू चालू झालेली आपल्याला पाहायला मिळतात आणि सातारा माझा अनुभव आपल्याला सांगतो माझ्या अनेक खासदार मित्र जे मित्र आहेत वेगवेगळ्या पक्षातले असतील पण मात्र समजा आपण एखाद्या दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याचं नाव घेतलं की तुम्ही कुठले खासदार तर समजा मी सांगितलं हिंगोली किंवा बुलढाणा तर ते विचारतात स्वाभाविक आहे की दुसऱ्या राज्यातले असल्यामुळे ते विचारतात ते कुठं कुठल्या राज्या म्हणजे काय असेल तर कुठल्या राज्यात आलं पण आवडत नाही या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की ज्यावेळेस सातारचं जेव्हा नाव घेतलं की मी सातारचा खासदार आहे त्यावेळेस सांगावं लागत नाही की सातारा कुठे आहे त्यामुळंच या साताऱ्या जिल्ह्यांनी नेहमीच पहिल्या पाहिजे मतदानाचे आकडे वेळेस जर प्रत्येक पाहिजे आपण ग्रामीण आणि शहरी भाग तर अठ्ठेचाळीस खासदारांपैकी जर व्यवस्थित सगळ्यांनी मतदान केलं तर अतिशोक्ती नाही चाळीसच्या पेक्षा मना अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस मिळून है। पर होना नहीं आप आप दावे पर इच्चु का येऊ शकत नाही पण प्रत्येक ठिकाणी तसं होणार नाही कारण की आपापसले हेवेदावे असतात पद एक असतं इच्छुक अनेक असतात ज्यांना मिळतं ते खुश असतात आणि ज्यांना मिळत नाही ते तितकंसं काम करत नाही पण ह्या ठिकाणी मग अशी एक जणांनी मला सांगितलं की मला समोराज म्हणाले की हे दोघं करून आले आम्ही काही ठरून आलेलो नाही जे ठरवायचं आमच्या दोघांबद्दल महेश शिंदेंबद्दल दादांबद्दल त्यानंतर मकरंदाबांबद्दल शंभूराज देसाईंबद्दल अतुलबाबांबद्दल ते आम्ही ठरवणार नाही ते ठरवणार तर तुम्ही जनते आहात तुम्ही लोकशाहीतले राजे आहात तुमच्या तुम्ही लोक ठरवणार की तुम्हाला लोकप्रतिनिधी कोण पाहिजे कोण नको आहे एक लक्षात घ्या पाच वर्षाचा कालावधी हा थोडा छोटा कालावधी नसतो आणि त्यामुळं पाच वर्ष आपण जर चूक केली तर पाच वर्ष फक्त आपल्याला एकच काम असतं राईट की पश्चाताप करण्यापलीकडे कर दुसऱ्या आपल्याकडं काय उरत नाही पाच वर्ष जर आपण योग्य उमेदवारांना या सर्वांना आपण निवडून देणारच आहात त्यामुळं खात्रीशी सांगतो की भविष्य काळात मोठ्या प्रमाणावरती प्रकल्प सबे या ठिकाणी आम्ही सगळे मिळून आणून पण ह्या अगोदर जे कृष्णा कृष्णाखोऱ्याचे उपाध्यक्ष होते कदाचित तुझ्या ते महाविकास आघाडीचे उमेदवार देखील असणार पण जी जे खरं आहे ते खरं आहे खोटं आहे ते खोटं आहे एखादी गोष्ट मी सांगितलं की बाबा हे मी जे कपडे घाल घातलेत ते पिवळ्या रंगाचे आहेत नाही पांढरेच आहेत आणि त्यामुळं जी ज्या घडलेल्या गोष्टी आहेत आपण जर त्या त्या डिपार्टमेंटचं संपूर्ण जाऊन आर टी आयच्या अंडर अंतर्गत जर कागदपत्र जरी आपण मागवली तर तुम्हाला दिसत बघा पाहायला मिळेल की संपूर्ण ह्या जिल्ह्यातलं पाणी म्हणजे ह्या जिल्ह्यातलं पाणी कसं दुसरीकडं दुसऱ्या जिल्ह्यात नेण्यात आलं आमचा कोणाचा दुसऱ्या जिल्ह्यात नेण्याचं पाणी द्यायचं काय कोणाची हे नाही आहे म्हणजे नकार नाही आहे पण ह्या जिल्ह्यातल्या लोकांना ज्यांच्या जमिनी गेल्या त्या धरणाच्या पायात धरण विस्थापित झाले त्या लोकांचं मोठं योगदान आहे त्यांचं योगदान नसतं तर आधी धरणं झाली नसती आणि त्यामुळं त्यांचा पहिलं त्यांचं त्यांचा आपण विचार करायला पाहिजे आणि त्यानंतर संपूर्ण ह्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे वेगवेगळ्या ठिकाणी नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून असेल कुठेही एक व्यवस्थित नियोजनबद्ध कार्यक्रम आखून प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे हे त्याच्यामागची महेश शिंदेंची बोलण्यामागची भावना होती आणि त्याच्याशी आपण सगळे मी तर सहमत आहे आपण पण सगळे सहमतच आहोत